नमस्कार सगळ्यांना. तर आज इथं फायनली मी कपाट आवरायला घेतले. तर आठ दिवस झालं माझं चालू होतं की आज आवरूया उद्या आवरूया, पण ते तसंच राहत गेलं. संक्रांतीला संक्रांतीपासून चालू आहे की ते आवरायचं होतं. संक्रांतीच्या अगोदरच स- कपाट व्यवस्थित लावायचं होतं, पण ते झालंच नाही. तर मला सगळ्यात जास्त कंटाळा येतो म्हणजे घरातल्या सगळ्यातलं अवघड काम मला वाटतं ते म्हणजे हे कपाट लावणं. तसं तर अवघड नाही, पण हे मला खूप बोरिंग वाटतं. तर बाकीचे कितीही कामं असू द्यात ती वेळच्या वेळेला होतात, पण हे कपाटाचं तेवढं माझं नेहमीच असं राहतं की लावूया लावूया म्हटलं तरी आणि लावलं तरी ते परत महिन्याभरात आहे असं करत असतात. आता माझ्या साड्या वगैरे आहेत त्या जास्त तिथं विस्कटत नाहीत, पण मुलींचं किंवा ओमचं जे कपाट आहे त्यात जरा पसारा मुलं घालतात, कारण एक घातलं दुसरं काढलं तर ते परत तसंच टाकून देतात आणि मग तसंच ते वाढत जातं. तर आता हे कपाटाला वरती हँगर हँगर वगैरे लावलेले नाहीत, जे की आपल्याला साड्या अडकवा अडकवता येतील असं. तर आता हे फक्त भिंतीमध्येच कपाट असल्यामुळे याला फक्त बाहेरून दरवाजा आहे, आतमध्ये त्यालाच ड्रावर केलेले आहेत आणि फरशी आपल्या किचनची कपाट आपण कशी करतो तशीच फरशी आहे. आतमध्ये फर्निचर नाही, लाकडाचं काही नाही, फक्त फरशीचं साधी कपाट आहेत. आणि ह्यामध्ये असं आणि मो छोटं छोटं याला बॉक्स पण केलं नसल्यामुळं असे ज्या कपाट आहे मोठं, पण त्या त्या छोटं बॉक्स असतील तर काय होतं की कप्पे जर छोटे छोटे केले तर त्यामध्ये सेपरेशन होतं आणि मग आपल्याला भरपूर कपडे त्यामध्ये बसवता येतात. तर हे ओमचं एवढं ड्रेस आहे जे की लहान, त्याला आता ते बसत नाहीत, तर ते सगळे मी अगोदर बाजूला काढून ठेवलं. आणि ओमचा कप्पा होता, तर आता ओमचे कपडे म्हटलं त्याला खालचं कपाटात, तर खाली दोघांची पण खाली पण अर्धे असतात, वरती पण अर्धे असतात. तर म्हटलं हिला सगळं वरती देऊया आणि त्याला सगळं खालती करूया त्याचं. तर न लागणाऱ्या आणि हे तर अशा साड्या टॉवेल टोप्या आपल्या आहेराच्या म्हणजे आलेलं गेलेलं असतं ते पण यातच होतं, तर ते सगळं मी एका बॉक्समध्ये केलं. आणि आता जे की आपल्याला यूज होत नाहीत, प अशी प खराब झालेली म्हणजे आपले कपडे असतात ते पण साईडला काढले आणि जेवढं गरजेचं आहे आणि तेवढंच मग इथं लावून ठेवलं. आणि जे कधी तर लागतं ते मग असं ह्याच्यात ह्या कवरमध्ये भरून ठेवलं. तर ह्या अशा साड्यासारख्या म्हणजे इकडं तिकडं लागत असतात, त्या ज्या बऱ्यापैकी आहेत त्यावर म्हणजे तेवढ्या ठेवल्या आणि ज्या जास्तच ह्या असतात त्या बॉक्समध्ये म्हणजे त्या पॅक करून टाकल्या. तर एवढा कपाट आवरायला मला ब जवळजवळ दोन तास गेलं. तरी माझ्या साड्या मी सगळ्या काढलं, म्हणजे साड्या काढल्याच नाहीत, फक्त ज्या वरती आहेत तेवढ्याच त्यावरमध्ये ठेवून दिल्या. आता त्यानंतर सगळ्या एकाच दिवशी काढून ग साड्या काढून घड्या करायला वेळ जातो, तर मी आहे असंच फक्त त्या ठेवून दिल्यात. आणि रेग्युलर यूज होतच असतो बऱ्याच साड्यांचा, त्या वरच्यावरच राहतात मग.
तर हे आपलं गाऊन मॅक्सी जी आहे ती सेपरेट, त्याला सेपरेट ठेवलं आणि जे परकर आहेत ते असे वेगळंच ठेवून दिलं. म्हणजे काय होतं की साडी आपल्याला कोणतीही घेतली तर मग ते सगळं शोधावं लागत नाही, पटकन सापडलं जातं. मग आपल्या सोयीनं आपल्याला कसं बरं पडतं किंवा ल कसं ठेवल्यावर पसारा होणार नाही ह्या ह्यानुसार मी ठेवलं. साड्या फक्त ज्या अशा वरती होत्या त्या फक्त यामध्ये ठेवून दिल्या. तर सगळ्या काढून मी काय ते फक्त पुसून घेतलं कपाट, पुढच्या साईडला जी फरशी दिसते त्यावरती. तर लग्नातल्या साड्यापासून आपलं कसं होतं की ज्या काटापदराच्या साड्या आहेत त्या डेली वेअरच्या आपण खराब झाल्यावर टाकून देतो, पण ज्या काटापदराच्या साड्या धड त्या आपण जास्त यूज पण करत नाही, त्या खराब पण होत नाही आणि घालणं पण होत नाही असं होतं. मग पाक लग्नापासूनच्या पंधरा सोळा वर्षापासूनच्या ज्या साड्या आहेत त्या तशाच आहेत, म्हणजे तशाच राहतात त्या. आता खराब म्हणजे घालत आपला यूज होत नाही त्या साड्यांचा, आणि नवीन आलं की परत ते जुनं घालू वाटत नाही किंवा त्याकडे परत हात जातच नाही आपला, जे वरती नवीन येतं तेच घातलं जातं. तर आता ह्यांची इस्त्रीचे कपडे होते ते पण शर्ट फक्त इस्त्रीला देते, पॅन्ट मग कधी तर घरीच इस्त्री किंवा न व्यवस्थित घड्या करून ठेवलं की पॅन्टीला इस्त्री करायला लागत नाही, जीन्सला तर लागत नाही, पण ज्या कॉटनच्या आहेत त्याला पण दोन वेळा सुकल्यानंतर त्याची व्यवस्थित घडी करून ठेवली की राहतं. मग प्रत्येक वेळी ठरवतो आता जेवढं लागणार आहेत गरजेपुरतीच कपडे घ्यायची, पण ते परत घेतली जातातच. आणि परत मुलांना कसं होतं की त्यांचं वाढतं वय असतं, त्यामुळं कपडे त्यांना छोटे होतात, मग नवी कपडे आहे अशी ते नंतर हे करावे लागतात. आता वरती ह्याला हँगर असताना बऱ्याच साड्या वगैरे लावता आल्या असतात, पण तसं नसल्यामुळं वरती स्पेस भरपूर रिकामा राहतो, त्याचा जास्त यूज होत नाही. तर हे साड्यांचं आहे ते परत एका दिवशी मी म्हटलं फक्त तेवढंच एक काढून आवरलेलं बरं पडेल, कारण ह्याला परत घड्या करायला बराच वेळ जाईल. तर इकडच्या साईडला अशा काटाच्या वगैरे आहेत आणि हे असं मग मी इकडं बेडशीट वगैरे आणि लग्न न लागणारे एका साईडला इथं ठेवून दिलं. आता आवरल्यानंतर हे कपाट बघायला चांगलं वाटतं, पण महिन्याभरात हे प नंतर अजून आहे असं झालेलं असतं. तर इथं काल मी केक बनवलेला होता, जो की चॉकलेट केक बनवायचा होता. तर ह्यात यामध्ये मी आता घरात जी काही क्रीमची बिस्किट होती ती घेतली. आता हॅपी हॅपी जे पाचवाला असतात बघा, ते दहा रुपयाची, पाचला एक म्हणजे दहा रुपयाची ती झाली दोन, आणि ओरिओचं एक छोटंवालं होतं दहावाला असेल, आणि पार्ले पण हे फोडलेलं पॅकेट होतं एक, तर ते एवढं टाकलेलं आहे. तर आता नुसत्या बिस्किटचा पण केक झाला असता, पण त्यामध्ये परत मी गव्हाचं पीठ टाकलेलं होतं.
आता नंतरच्या वेळे म्हटलं करायचं, मग नुसत्या बिस्किटचा कधी मी प्लेन असा केलेला नाही, तर तसा पण एकदा करूया म्हटलं. तर केकचे भरपूर प्रकार आहेत, आपण जेवढं करेल तेवढं कमीच आहे. तर ही बिस्किट आता यामध्ये खारट बिस्किट सोडून आपण तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीची बिस्किट यामध्ये घालू शकता. आता कोण चॉकलेट फ्लेवरचा करायचा झाला तर मग चॉकलेट क्रीमची घालायची. आणि ते क्रीमसहित मी बारीक केलेलं आहे ते. आणि साखर घेतलेली प अर्धी वाटीला थोडीशी जास्त अशी साखर घेतली. आणि साखर थोडीशी चाळली म्हणजे काय होतं की त्यामध्ये बारीक एखादी राह कण राहतो, मग तो बाह्य होतं. आणि ह्यामध्ये आता मिल्क पावडर ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. दोन तीन चमचे एवढी मिल्क पावडर असेल. एक चमचा बेकिंग पावडर टाकलेले आणि बेकिंग सोडा बरोबर अर्धा चमचा टाकायला पाहिजे होता, ती माझ्याकडून मला वाटते थोडीशी कमी झालेले. एक चमचा बेकिंग पावडर असेल तर बेकिंग सोडा अर्धा चमचा टाकायचा आणि चिमूटभर मीठ टाकायचं. आणि आता कोको पावडर माझ्याकडे होती शिल्लक, तर तीन चमचे एवढे मी इथं कोको पावडर तीन अडीच तीन चमचे टाकलेले इथं. तर एवढ्यावरती सुद्धा केक झाला असता, पण इथं मी परत गव्हाचं पीठ ॲड केलं, त्यामुळे हे जास्तच मिश्रण झालं आणि भांडं जास्त झालं, असं झालं, भांडं छोटं झालं. तर हे एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये तूप अर्धी वाटी, आता डब्यात होतं तेवढंच मी टाकलं. तर हे तर हे केकला कसं थोडंसं व्यवस्थित असेल तर मला वाटतं परफेक्ट मोजमाप असेल तर केक व्यवस्थित बनतो. अंदाजाने आपण असं टाकत गेलो तर मग थोडंफार काहीतरी मग चुकतं ते. तर बरोबर अर्धी वाटी एवढं तूप किंवा कोण तेल घालू शकता, ज्यात बिना वासाचं तेल असतं, रिफाईंड ऑइल कोणतंही यूज करू शकता तुम्ही. तेलाने सु तुपा तुपाचा केक चवीला लागतो, पण केक फुलतो तो जास्त तेलाने तुपापेक्षा. आणि थंडीच्या दिवसात कसं तुपाचं यूज केला तर ते बॅटर जरासं असं बसल्यासारखं होतं, त्यामुळे शक्यतो तूप ते तुपाऐवजी म्हणजे तेलाचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. आणि यामध्ये एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि नंतरचं मग लागेल तेवढं पाणी टाकायचं. आणि गव्हाचं पीठ यूज केल्यामुळं पाणी किंवा दूध आहे ते जरा जास्त प्रमाणात लागतं, मैदा असेल तर ते कमी लागू शकतं. तर इथं एक वाटी तुम्ही जर केक बनवत असाल, असाच सेम बनवायचा झाला तर एक वाटी जी मी गव्हाचं पीठ घेतलं तिथं तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. आणि हे पाणी टाकून परत आहे असं मिक्स केलं. हा केक चवीला फार छान झालेला होता.
जसं की आपण पेस्ट्री केक वगैरे आणतो त्या पद्धतीचा झालेला होता. पण तो चिरल्यामुळं नंतर मी त्याला शूटच त्याचं घेतलं नाही, पण तो चवीला लागला, त्यामुळं परत मी ह्याची रेसिपी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. आता केकचा फोटो वगैरे काहीच नाही, आता नं नेक्स्ट टाईम मी बनवला ना मग ते पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आणि अगदी प्रमाणासहित देईन. तर हे मी असंच अंदाजानं केलेलं होतं, पण झालं तर चवीला छान झालेला होता. आणि हे मिक्सरमध्येच आपण फिरवलं ना, मला वाटतं बॅटर चांगलं मिक्स होतं. तर बाउलमध्ये मिक्स करून मिक्सरला जर ते एकदा व्यवस्थित मिक्स केलं जातं, नाहीतर असं जर फिरवलं तर ह्याला थोडंसं जास्त वेळ फेटावं लागतं. आणि हे बॅटर पण घट्ट न करता अशी रिबीन कन्सिस्टन्सी ह्याची पाहिजे तरच, म्हणजे नाहीतर घट्ट झाल्यावर सुद्धा केक कडक होऊ शकतो आपला. आता ह्या भांड्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि गव्हाचं पीठच आहे किंवा मैदा टाकू शकता किंवा बटर पेपर टाकला किंवा आपला जे व्हाईट प्लेन पेपर असेल कोणताही तुमच्याकडे तर त्याला तुम्ही तेल किंवा तूप लावलं तरी चालतं. तर असं करण्यापेक्षा आपण पेपर जर टाकला ना केक आपला खालून जास्त करपत.
तर अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा, छान होतो. फक्त आता याचा फोटो माझ्याकडे नव्हता, तर आता नेक्स्ट टाईम मी जर बनवला ना असाच तर तुमच्याबरोबर ती रेसिपी आणि पूर्ण डिटेलमध्ये मग शेअर करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.